नमस्कार मित्रांनो, ओवी भक्ती डेक्स चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रीविषयी देवीचे एक सुंदर असं भजन म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ओवी भक्ती डेक्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण अभंगाला सुरुवात करूया. नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. हातात कडे पायात तोडे, हातात कडे पायात तोडे, नतेचा हलतोय झुमका, नतेचा हलतोय झुमका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, कपाळी कुंकू केसात गजरा, कानात हलतोय झुमका, कानात हलतोय झुमका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. भरजरी साडी अंगात चोळी, भरजरी साडी अंगात चोळी, पदराला मारते झटका, पदराला मारते झटका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा, बाई अंबेचा उत्सव आला मोठा. धन्यवाद.